आणि फ्रीजरमध्ये ठेवून दिलं, थोडीशी विलायची वगैरे टाकलेली आहे. तर माहित नाही आता टेस्ट कशी लागते.
तिकडे बसू.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkarvlogs. आलं का ऐकू? ऐकू आलं का? तर आज आहे व्हॅलेंटाईन डे. व्हॅलेंटाईन डे आहे आज आणि आम्ही मस्त फिरायला जाणार आहोत, छान मज्जा करणार आहोत, असं स्वप्न पाहणार आहोत.
दिसली तर पहा, नाही तर पाहू नका.
कारण ते कसं आहे,
कधी पचका होऊ शकतो.
कारण त्याची काही आहे नाही, कारण आतापर्यंत अजूनपर्यंत मी तर व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट नाही केला. तुम्ही केला का नाही?
हो.
केला आहे तुम्ही? मी नाही केला, कारण आमचं असं वेळेवर पचकाच झालेला आहे. आठवणमध्ये
पहिल्या वर्षी.
पहिल्या वर्षी आमचे अहो घरीच नाही राहायची.
कोणासोबत जात होते मग?
आ?
कोणासोबत जात होते?
ते जोडपे घेऊन जात होते. टूर्स ट्रॅव्हलिंगचा बिझनेस असल्या कारणाने कुठे ना कुठे ट्रिप राहायची. असे जर दिवस असते ना, म्हणजे समजा 26 जानेवारी, कोणी कोणी 26 जानेवारीला किती सेलिब्रेट करते, फिरायला जाते, इकडे जाते, तिकडे जाते. तर आमच्या गाड्यांना ट्रिप राहायची, त्याच्यामुळे हे घरीच नाही राहायचे. तर आम्ही फोनवरच असं सेलिब्रेट करून घेत जाऊ. तर आज मी आवर्जून त्यांना सांगितलेलं आहे की आज सुट्टी घ्या माझ्यासाठी, खूप झालं तुमचं 7 वर्ष नाटक. आज यावर्षी मी आवर्जून त्यांना सांगितलेलं आहे की सुट्टी घ्या, नाहीतर मग स्नेहाताईच्या याचा पचका नका करू. स्नेहाताईंनी ठरवलेलं आहे की यावर्षी हॉटेलमध्येच जायचं म्हणून. यावर्षी नाही, त्या दरवर्षीच जातात, पण आमच्यासोबत जायचं असलं की त्यांचं काय, यांचं काही ना काही काम निघते ना, यांचं म्हणजे आमच्या आहोंचं काही ना काही काम निघते, त्यामुळे आमचं कॅन्सल होऊन जाते जाणं. तर मग त्यांना एकटंच जावं लागते किंवा मग त्यांना त्यांच्यासोबत कोणी, हो, कधी कॅन्सल होऊन जाते आमच्यामुळे. म्हणून मग मी त्यांना आवर्जून सांगितलेलं आहे की तुमचं काय आहे ते आत्ताच सांगून द्या, नाहीतर मग आपल्यामुळे यांचं कॅन्सल नाही झालं पाहिजे. तर असं आहे व्हॅलेंटाईन डेचं. तर कसं कसं ते जसं जसं आम्ही पाहिलेलं स्वप्न आहे ते पूर्ण होते की नाही?
एवढं झालं ना?
हो, होते.
याच्यात किती?
तर हं?
चार? चार होईल.
चार धपाटे का करताय तुम्ही?
काय करायचं?
लाटूनच करायचे.
हो, लाटूनच. तर स्नेहाताई करत आहे धपाटे आलूचे आणि कालचं जे आहे मिश्रण उरलेलं याचं, कशाचं, आप्प्यांचं, आप्प्यांचं मिश्रण आहे उरलेलं, त्याचे अप्पे करू.
आप्यांचं.
कारण आज काही जास्त, आता काही जास्त जेवायचं नाही, कारण संध्याकाळी आम्हाला हॉटेलमध्ये जाऊन मस्त असं पोट भरून जेवण करायचं आहे. तसं तर आम्ही पहिले डिमांड ठेवलेली होती की आज आम्ही काही करणार नाही, आमच्यासाठी तुम्हाला काहीतरी करावं लागेल.
पण ते करावंच लागेल.
पण वांदा आला पोळीचा. <laughs> म्हणून मग यांचं ठरलं की बा, सरांचं ठरलं की आपण त्याच्यापेक्षा हॉटेलमध्येच जाऊ, तुम्ही नका काही करू, आम्ही काही नाही करत, हॉटेलमध्येच जाऊ. तर काय झालं पाहिजे. <laughs>
आशा आहे.
आशा आहे, निराशा नाही झाली पाहिजे
संध्याकाळपर्यंत. संध्याकाळपर्यंत.
संध्याकाळपर्यंत. चला तर मग आता सेलिब्रेट करूया यावर्षी मस्त, आम्ही छान मस्त अशा तयाऱ्या करू.
रहे न रहे.
यावर्षी म्हणजे असं आहे, यावर्षी स्नेहाताईंची बदली होणार आहे, त्याच्यामुळे स्नेहाताईंची नाही, सरांची, तर सरांच्या ड्युटीची जॉबची बदली होणार आहे. तर त्याच्यामुळे कसं हे जे वर्ष आहे, मागच्या वर्षी असं ढकलत ढकलत एक वर्ष तर निघालं, पण हे जे वर्ष आहे यावर्षी कन्फर्म आहे त्यांचं, तर आम्ही जवळ राहू नाही राहू म्हणून आम्हाला यावर्षी सगळेच जण इथे सेलिब्रेट करायचे आहे एकत्र राहून.
गेले 4 वर्ष.
तर होळीचं सध्या तसंच काहीतरी प्लॅन केलेला आहे आम्ही, बघू जसं होते तसं.
होळी रे होळी.
पुरणाची पोळी. स्नेहा, तुम्ही जाणार नाही ना?
काय माहित. नाही जाऊ म्हणा बहुतेक, एकच दिवसाची तर सुट्टी.
तुम्ही जात नसेल मग मी पण नाही जाणार. तुम्ही जर गेला तर मग मी पण जाणार. एकच दिवसाची सुट्टी येते ना, आणि यांची तर ड्युटी राहतेच, कारण मी जरी एकटी गेली ना तिकडे, यांना इथेच थांबावं लागते,
पण मागच्या वेळेस तुम्ही दोघे तिकडेच होते.
नाही होते हे. चला तर मग आता आम्हाला लागलेली आहे भूक, तर करून घेऊ आम्ही पटापट. संध्याकाळी तर मस्तच असं जेवण राहणार आहे, काहीतरी वेगळं आगळं.
तुम्ही जास्त एक्साइटमेंटमध्ये राहू नका, नाही तर बस
एक्साइटमेंटमध्ये आहे मी सध्या. हो, माझी एक्साइटमेंट माझ्याच अंगावर येते, हे खरंच आहे, पचका होऊन जाते.
हो जाए, पचका हो जाएगा. घर में ही बैठना पड़ेगा फुल लेके
घर में ही बैठना पड़ेगा और <laughs> फूल लेकर नहीं, डंडा लेकर.
डंडा लेके.
क्यों ऐसा किया, क्यों ऐसा किया मेरे साथ तुमने ऐसा क्यों?
धोका दिया.
कांदा कापून देऊ का?
कापते ना मी. कापता येते मला.
मग घेऊ का बा?
शिकवलं माझ्या आईने मला कांदा कापायला.
काही शिकवलं नाही, करता नाही येत, काही करतो नाही, काही नाही. मागं डोकं खाते, डोक्याच्या मागं ताप आहे अगोचा.
काय हेच बाई खाऊ घालते रोज आम्हाला.
कधी जाते आणि कधी नाही, कधी जाते कधी नाही माहीत नाही. तो डोक्याच्या मागं ताप आहे बाई.
ताप आहे. गेल्यावर मग समजन कसं असते तर. अशी म्हणते बाई बाई खरंच आहे.
पिलू चला अम्मा आले, टनटन वाजला आमच्या दरवाजाचा. आले, डान्स नको करू.
असं.
स्नेहाताई, मला पटकन हे द्या, तेल पाहिजे पटकन.
काय देऊ? आज ज्यांची अपेक्षा नाही ते आले लवकर.
हो का? कोण आले?
बघा बघा.
ओ my God, आज तर तुम्ही माझ्या मागे मागे भवरे की तर आहे. भवरा भवरा कसा फुलाच्या मागे मागे असतो.
नाही आता खाऊ नको, ऐकत जा.
हा स्नेहाताई, भवरा कसा फुलाच्या मागे मागे असतो तसेच आहे हे.
भवरा. नाही आता तेच तेवढंच खा.
पप्पा का पाहिजे?
सकाळची शिळी.
एवढी मेहनत केल्यानंतर आता बसलेलो आम्ही जेवण करायचं.
आज कोणच्या रिलेशनशिप
चेहरे काय माहिती कामशी व्हॅलेंटाईन डे आहे ना,
उतरले.
उतरले. एक तर व्हॅलेंटाईन म्हणजे जसं विश नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे उतरले आमचे चेहरे.
विश नाही केलं.
जाऊ द्या.
त्यांचं मत असं आहे की तो आपला सण नाही आहे.
सण नाही.
पुरणपोळी,
पुरणपोळी ते खाल्लं म्हणजे कसं असं सण मनवल्यासारखं होतं.
वडे.
आणि आता आम्ही आप्पे केले आणि उत्तप्पम पण केले. उत्तप्पम ते पण केलं. हे बघा, कारण अप्पे करायला खूप वेळ लागत होता. भरभर मस्त तव्यावर असे निजवले आणि शिजवले. आता जेवण करतो आम्ही आणि नंतर बघू काय करायचं तो. कारण जायचं म्हटलं तर काहीतरी असं म्हणजे काय घालून जायचं, कोणते कपडे घालायचे ठरवा लागेल ना, ठरवू आम्ही. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाय. तर वाजलेले आहे 4. आम्ही थोडा वेळ आराम केला, असंच लेटलो आणि मला आठवलं एकदम की काल आपण कुल्फी करून ठेवली म्हटलं, तर करण्याचा प्रयत्न केला, करून नाही ठेवली होती, म्हणजे करण्याचा प्रयत्न केला तर ते जमलेलं आहे.
आली बाई.
आता टेस्ट वाईज कशी लागते ते माहीत नाही. त्या दिवशी काय झालं, दोघी राहिलो गोष्टीमध्ये आणि दूध जे आहे गरम करायला ठेवलं होतं,
तू आलीच का? तुझं कामच हा.
ते आली कुल्फी खायसाठी.
वास आला तुला?
दूध गरम करायला ठेवलं होतं तर ते एकदम आटून गेलं, एकदम घट्ट घट्ट झालं.
वास आला?
तर म्हटलं आता याचं काय करू, रात्रभर त्याला तसंच राहू दिलं. पण दुसऱ्या दिवशी मग तर कॅरमल केली आणि त्याच्यानंतर त्याच्यात टाकलं ते दूध आणि ते थोडा वेळ होऊ दिलं आणि नंतर मग हे असं थंड थंड होऊ दिलं थोडंसं आणि फ्रीजरमध्ये ठेवून दिलं.
येईन अंगावर. तिला दूध पाहिजे, दूधच नाही. रोज दूध प्यायला
थोडीशी विलायची वगैरे टाकलेली आहे. तर माहीत नाही आता टेस्ट कशी लागते याची, पण करून पाहण्याचा प्रयत्न केला. याच्यात पावडर कोणत्या प्रकारचं पावडर नाही आहे, काही नाही आहे, फक्त आणि फक्त दूध आहे. तर ओरिजिनल माल है यह सब.
ते पाय दुधासाठी बरोबर त्याची प्लेट ठेवून आहे तिथे.
तर आता याला काढून बघतो आम्ही कसं निघते, तर माहीत नाही.
चाकू घ्यायचा.
चाकू घ्यावं लागेल, हे गरम पाण्यात ठेवावं लागेल ना.
थोडंसं पाण्यात ठेवावं लागेल थोडं. गरम नाही, हे आपल्या नळाचं.
हे तशीच नरम आहेच नाही आता, है ना?
निघल ना?
हो, अशीच नरम वाटत आहे.
क्लीन करून पाहू.
असं असं करेन कुल्फीवाला पहिले, असं असं असं.
गोल गोल तर पाण्यात बुडवेन ते तो. निघाला निघाला.
हे फ्रीजरची बटन कोणतरी हे करून ठेवली का? मग अशी कडक कडक झालं होतं.
नितळ गया.
ओ my God, ये तो वितळ गया है. भांडे कर दिए है मैंने.
उलट टाका, उलट टाका ना त्याला, उलट. हां.
अभी ये हम कुल्फी खाएंगे. कांडी है क्या? कांडी?
चमचा आहे, कांडी नाही, स्टिक आहे, टूथपिक आहे.
टूथपिक घ्या, आपापली कांडी उचला. हे बघू शकता, अशा प्रकारे कुल्फी झालेली आहे तयार. आम्ही खाऊन घेतो आता मस्त. टेस्ट सांगू कशी झाली तर. आणि यात उरलेला थोडंसं हे मला वाटते यांनी थोडंसं फ्रीजचा पावर वगैरे कमी करून ठेवला असेल म्हणून एवढी मेल्ट झाली, कारण सकाळी जेव्हा मी बघितलं ना तेव्हा पूर्ण कडक होती.
नाही आहे ग बाई, तुला काय देऊ? नाही आहे.
तर जाऊ द्या, असो. गॅस नाही आता कुल्फी.
बरी लागत आहे. थोडीशी साखर जळली,
हम्म. <laughs> साखर कशी काय जळली?
कॅरमल केलेली साखर,
अच्छा.
कॅरमल केली ना कलर यासाठी, पण छान लागत आहे. असं चॉकलेटसारखं वाटत आहे, है ना.
हम्म.
पुन्हा एक वेळा करू, अशाच गोष्टी करत बसू.
<laughs> दूध आटू देऊ.
आई असं दाबू कटेला.
तर घरी आली आहे मी तयार होण्यासाठी आणि आता जाऊ आम्ही पटकन वर्धेला. वर्धेला जाण्याचा प्लॅन ठरलेला आहे, तर पटकन तयारी करते आणि आज मी ड्रेस घालणार आहे, तो तुम्हाला दाखवते. तर हा ड्रेस घालणार आहे मी, घातल्यावर तुम्हाला कळेलच कसा आहे. तर पॅटर्न खूप छान आहे. तर हा ड्रेस मी जेव्हा इथे गेली होती ना वर्धेला, सॉरी बोरगावला जेव्हा गेली होती मी मुक्कामी मागच्या वेळेस, क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या तेव्हा, तर तेव्हा राहुलने शानूला आणि मला ड्रेस घेऊन दिले. तर आईकडून आम्हाला ड्रेस मिळाले होते दोघींनासुद्धा, तर दोघींना पण. तर शानूचा जो ड्रेस आहे तो शानूनी आशुभाईची जेव्हा फायनल झाली होती ना त्या दिवशी घातलेला होता. तर हा ड्रेस मला आज मस्त असा चान्स आलेला आहे रेड कलरचा ड्रेस घालायचा, तर मी आता हा ड्रेस घालणार. तर थोडा शिलाई वगैरे मारावं लागते, तर मी पटकन शिलाई मारून घेते त्याला आणि तयारी करते पटकन, आणि तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला चला चला,
हॅलो.
वर्धा वर्धा वर्धा. त्या पद्धतीने आम्ही तयार झालेलो आहो आणि आमचे हे व्हॅलेंटाईन डे गिफ्ट नाही आहे,
<laughs> आधीचेच आहे गिफ्टेड.
आधीचेच गिफ्टेड आहे.
त्याच्यामुळे
तर त्याच्यामुळे आता हा म्हणजे प्रसंग आलेला आहे की आम्ही हा ड्रेस घालू शकू. तर कसा वाटतंय आमचा लुक ते कमेंट्स करून सांगाल. आता आम्ही निघत आहोत पटकन, कारण वेळ झालेला आहे भरपूर. चला फोटो काढायचा आहे का?
त्याच्यामुळे बाय.
आणि माहिती आहे का, घाईघाईमध्ये मी पटकन नेल पेंट पण लावून घेतलेला आहे.
नाही नाही.
पटकन पटकन चटकन पटकन.
अहो चाबी.
छान छान, Very good.
गुड शॉट.
आ
बॉल नसते का क्रिकेटमध्ये नसते का? क्रिकेटचा
सर, तुमचं घेतलं का स्वेटर?
हे रोशन मॉन्स्टर आहे.
येताना
थंडी लागत ना येताना आम्ही स्वेटर वगैरे सर्व घेऊन घेतलं पोरांचे, माझं पण घेऊन घेतलं, पण या लोकांना थंडी लागत नाही, तर आम्ही आमच्यासाठी तर घेऊन घेतलेलं आहे.
नाही आहे ना? अर्थ थंडी नाही लागत.
आणि आता एवढ्या वेळाने चाललो तर माहीत नाही भेटते की नाही, तर टेबल वगैरे काय आहे ते, नाहीतर मग देवळीत येऊन जेवण करावं लागेल. असं आहे.
ते देऊन दे, ते देऊन दे वापस. ए,
काय कोणाची?
तुझी टोपी नाही घेतली का? हे देऊन दे ना मावशीला वापस.
अगं असं राहते ना तिच्यासाठी
वापस नाही देऊ शकत. डबे घेतले.
डब्बे
महाप्रसादात नेऊन जाऊ घालून देऊ.
महाप्रसाद हो का? महाप्रसाद का? मामाला महाप्रसाद सांगत आहे आता, वेळ झाला म्हणून.
आज व्हॅलेंटाईनचा महाप्रसाद.
महाप्रसाद नेऊन जाऊन घालून देऊ.
चलो ये
आम्ही कशी करतो बघ.
छान छान छान.
ठीक आहे.
डाकू कालिया, डाकू कालिया झालेला. एवढं मेकअप वगैरे करून बांधून करून घेतलं, कारण थंडी वाटत आहे. असं वाटत आहे आता देवळीतच करावं. <laughs> देवळीत जाते का?
ओरडल नाही
त्यांचं आहे वर्धेला जायचं म्हणून.
हे जवळ.
हो, मस्त अशी थंडी आहे मस्त. आज आतापर्यंत नव्हती आणि 2 दिवस झाले मस्त थंडी आहे आता. आणि सोबतची गाडी आहे मागे, जस्ट मागे, आणि आम्ही आहे समोर. जय बजरंग बली.
इथं गर्दी आहे.
हा, तेवढी नाही वाटत आहे ना, तेवढी कुठे? इकडले टेबल खालीच नाही. हे काय वरची इकडले टेबल खालीच आहे ना.
तर इकडे यायच्या आधी आम्ही सावंगी टी पॉईंट आहे तर तिथे थांबलो आम्ही आणि विचार केला की इकडे जायचं की इकडे जायचं. म्हणजे तिकडे गेलं तर आपल्याला ऑप्शनच ऑप्शन आहे आणि इकडे जर आलो तर ऑप्शन कमी आहे, कमी म्हणजे एकच आहे, हे नवीन होतं. तर कसं करायचं? तर मग मी म्हटलं आपण चला तर जाऊन बघू, कारण की कसं इकडले तर सर्व बुक राहतील मार्केटमधले. आणि हे जे आहे हे आउटसाईड आहे, नागपूर बायपासवर आहे टू स्काय म्हणून. आणि इतकं छान हॉटेल आहे, म्हणजे व्ह्यू वाईज पण खूप छान आहे आणि टेस्ट वाईज पण खूप छान आहे. तर खूप मस्त असं हॉटेल वाटलेलं आहे.
तिकडे तिकडे बरं वाटते.
तिकडे बसू, तिथे मस्त शांततेत छान.
तिकडे
हो रे, छान.
तिकडेच बसू है ना.
वरपेक्षा शांततेत छान वाटते. फोटो काढायचे का इथे आपण छान?
तर खालचा जो फ्लोअर होता तिथे कपल्स वगैरे बसून होते. तर मी म्हटलं कशाला त्यांचं शूट घ्यावं विनाकारण आणि डिस्टर्ब नको कोणाला, त्याच्यामुळे. तर आम्ही सर्वात वरती आलो, म्हणजे थर्ड फ्लोअरवर आलो. तर तिथे पण एवढं बरं वाटलं नाही, आणि मुलांच्या हिशोबाने बरं नाही वाटलं. तर आम्ही इकडे आलो सेकंड फ्लोअरवरच एकदम स्टार्टिंगला जे गेट आहे त्या गेटच्या वरचा जो फ्लोअर आहे तिथे मग आम्ही टेबल लावायला लावला आणि शांतता पण होती. शांतता म्हणजे गाणे होते, पण आम्ही यायच्या आधी कोणीच नव्हतं, तर चांगलं वाटत होतं. आणि आमच्यासोबत कसं मुलं वगैरे होते ना, त्याच्यामुळे थोडंसं मग. आणि तिकडल्या बाजूला पूर्ण कपल्सच होते. तर सर्वात आम्ही स्टार्टरमध्ये बोलवलेलं होतं.
व्हेज क्रिस्पी आणि त्याच्यानंतर मग जंगली पनीर बोलवलेलं होतं. तर जंगली पनीर जे आहे ते मी कधी खाल्लेलं नव्हतं, पाहिलेलं होतं, ऐकलेलं होतं, पण कधी टेस्ट नव्हतं केलं. तर आता टेस्ट केलं, खूप छान असं होतं. तर छान वाटली टेस्ट. आणि नंतर मग मुलांसाठी मुलांनी केलं होतं ऑर्डर, आपलं हे काय म्हणते त्याला, फ्रेंच फ्राईज ऑर्डर केले होते आणि त्यांनी पण छान एन्जॉय केलं. स्टार्टर फक्त जेवण तर शानूनी जेवणापर्यंत शानूची पूर्ण विकेटच पडली होती, कारण तिला ताप चढत होता हळूहळू हळूहळू आणि थोड्या वेळाने तिला एकदम ताप चढायला लागला आणि ती आता तर छान एन्जॉय करत आहे, छान गाणे वगैरे म्हणत मस्त एन्जॉय करत आहे ती. आमच्यासोबत त्यांचा पण व्हॅलेंटाईन डे होता आहे. तर छान म्हणजे यावर्षी पहिल्यांदा आम्ही सेलिब्रेट केलं हॉटेलमध्ये जाऊन, तर छान वाटलं. नाहीतर असंच विश वगैरे करून बस घरीच राहायचो, वेळ नाही मिळायचा त्यामुळे. तर यावेळेस यांना वेळ मिळाला त्याच्यामुळे. तर स्टार्टर वगैरे झालं. त्याच्यानंतर मग हे सगळेजणं गेले बाहेर खाली. शानू माझ्याजवळ होती झोपून, कारण तिला ताप चढलेला होता म्हणून मी काही गेली नाही. तर स्नेहाताईंना कॉल आला होता तो, तर त्या तिकडे होत्या आणि हे दोघंजणं खाली गेलेले होते. तर जेवण आलं होतं आमचं आणि जेवणात बोलवलं होतं लबाबदार पनीर. तर ते सुद्धा भाज्यासुद्धा खूप छान होत्या, लबाबदार पनीर होतं आणि अजून काय बोलवलं होतं, दाल तडका साधावाला, कारण भूक नव्हती. स्टार्टरमध्येच खूप पोट भरून गेलं होतं त्याच्यामुळे. आणि काय म्हणते, नान बोलवलेले होते. आणि शानूला नान एवढे आवडते, बटर नान वगैरे, पण तिला बरं नव्हतं वाटत ना, तर तिची बिलकुल खायची इच्छा नव्हती होत आणि तिला जबरदस्ती करत होती मी. मला त्यावेळेस वाटलं की ही नाटक वगैरे करत असेल किंवा मग म्हणजे नाही का असं कधी कधी करते मुलं, तर पण घरी गेल्यानंतर ना तिचं म्हणजे एवढं जास्त होऊन गेलेलं होतं की खूपच. तिचे पप्पा पण खूप म्हणजे हे विनाकारण म्हणजे आलो तो नाही असं तसं, कारण की कसं थंडी होती त्याच्यामुळे, थंडीमुळे आणखी जास्त झालं असेल तिला बहुतेक. पण ते सगळं राहू दिलं. ती आम्हाला अक्षरशः ती आम्हाला म्हणत होती, मम्मी पप्पा माझ्यामुळे नका हे करू, माझ्यामुळे तुम्ही नका नाराज होऊ असं तसं. तर मग आम्ही थोड्या वेळाने व्हिडिओ केले, शॉर्ट व्हिडिओसाठी इथे मी हे केले रील्स वगैरे टाकायसाठी. आणि थोडाफार आम्ही डान्स करून थोडेसे रील्स करून घेतले. आणि मग शानू म्हणे की मम्मी माझ्यासोबत पण कर, तिला तेव्हा थोडंसं फ्रेश वाटत होतं. तर छान मस्त तिच्यासोबत पण आम्ही डान्स केला. पण मी यांनी माझा मोबाईल उचलून घेतला लगेच, मी व्हिडिओ करतो म्हणून. तर थोड्या वेळानंतर मग आम्ही फोटोज वगैरे काढले जेवण झाल्याच्यानंतर आणि मग निघालो घरी जायसाठी. तर तिला असं वाटत होतं शानूला की हे माझ्यामुळे जाणार नाही आणि माझ्यामुळे यांचा प्लॅन कॅन्सल होणार, म्हणून ती एकदम चालायला लागली. आणि मम्मी नका तुम्ही माझ्यामुळे कशाला विनाकारण हे करता म्हणे, म्हणजे ती दाखवत होती की किती मला काहीच नाही झालं, मी एकदम ठीक आहे म्हणून.
झालं आता सगळं. आता आम्ही जाणार होतो वर्धेला, पण नाही जाऊ शकत कारण शानूची तब्येत थोडीशी ठीक नाही वाटत आहे किंवा तिची झोप वगैरे नसेल झाली, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम येत आहे, म्हणून आता काही जाणार नाही. आणि तसंही बराच वेळ झालेला आहे, म्हणून मग आता निघतो आम्ही सरळ घरी. आणि काय ते फोटोज व्हिडिओ जे काही आहे ते राहिलेलं आता सगळं घरी करू.
अय पल्लू, तू स्वेटर घाल, मी लघु शंका करून आलो.
या लघु शंका करून घ्या तुम्ही. चला तर मग आता स्वेटर घालून देते सर्वात आधी. ते बरं झालं की मी स्वेटर टाकून आणलं म्हणून. आणि शान्वीचं पण आणलं, माझं पण आणलं, पण मी दोन्ही तिलाच घालून देते कारण तिला थंडी वाजत आहे, सर्दीसारखं वाटत आहे तिला, त्याच्यामुळे. चला.
तर शान्वीला बरं नव्हतं वाटत, त्यामुळे मग आम्ही ठरवलं की घरी जायचं सरळ सरळ, कारण की इकडून आम्ही जाणार होतो मूवी बघायला वर्धेला, पण कसं तिच्या ते फक्त दाखवत आहे की मला काहीच नाही झालेलं, पण तिला अंदरून पूर्ण असं ताप येत होता. आणि घरी गेल्याच्यानंतर तो इतका आला की खूप जास्त मी व्लॉग काहीच शूट केला नाही घरी गेल्याच्यानंतर. चला तर मग करते मी माझ्या व्लॉगला इथेच एंड. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.